ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेंदाळमध्ये मुसळधार पावसाने कहर, नागरिकांचं जीवन उद्ध्वस्त, ठेकेदार व ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे संकट. रेंदाळ तालुका हातकणंगले येथे गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसाने पुन्हा एकदा शासनाच्या नियोजन शून्य कारभाराची पोलखोल केली आहे. रेंदाळ येथील बिरदेवनगर परिसरात राहणारे बाबालाल मुजावर यांचे घर पावसाच्या पाण्याने पूर्णपणे जलमय झालं असून त्यांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. घर सखल भागात असल्यामुळे सुमारे गुडघाभर पाणी घरात साचलं. परिणामी घरातील अन्नधान्य, कपडे, इतर वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पाण्यात झोपणं अशक्य झाल्यामुळे कुटुंबाला रात्र जागून काढावी लागली.
बाबालाल मुजावर यांच्या सुनेने सांगितले, दरवर्षी हीच वेळ येते, गटारी तुंबतात, निचरा होत नाही, प्रशासन काहीही करत नाही, फक्त आश्वासने देतात. आम्हाला कायमस्वरूपी उपाय हवा आहे. यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत. स्थानिक नागरिकांनीही संतप्त प्रतिक्रिया दिली असून यावेळी प्रशासनाच्या हलगर्जीपणावर रोष व्यक्त केला. सामाजिक कार्यकर्ते शरद पाटील यांनी सांगितलं की या परिस्थितीत सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत आणि ठेकेदार आहेत. फक्त दोन महिन्यापूर्वीच रस्ता करण्यात आला होता. नियमानुसार तो उंचीचा करायचा होता, मात्र ठेकेदाराच्या मगरुरीमुळे रस्ता अधिक उंच केल्याने सकल भागातल्या घरांमध्ये पाणी घुसते. यावर ठेकेदाराची चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. संबंधित कुटुंबाला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. स्थानिक नागरिक घरातील पाणी काढत मदतीचा हातभार लावावा, मात्र प्रशासन कुठेही दिसत नाही. पावसाळा नुकताच सुरू झाला असून आत्ताच ही स्थिती असेल तर पुढील काळात किती गंभीर परिस्थिती ओढावेल याची कल्पनाच नको. रेंदाळ ग्रामपंचायत आणि तहसील प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घेऊन तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा ग्रामस्थ आक्रमक आंदोलनाच्या तयारीत आहेत, असा इशारा स्थानिकांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी शहानवाज मोमीन, रेंदाळ.
वरवर पावसाच्यामुळे आमच्या घरात पाणी येते. आमच्या घरात पोरं लहान आहेत, पोरांचे वडील नाही, काय नाही.
ग्रामपंचायत याकडे तुमच्याकडे लक्ष देते का? वारंवार ग्रामपंचायत घरात तुमच्या पाणी येत असल्यामुळं ग्रामपंचायत तुम्ही तक्रार केली का?
केली की तक्रार.
ग्रामपंचायतीने त्याच्यावर उपाययोजना काही केल्या काय नाही?
नाही केली, दुर्लक्ष द्यायला.
आणि दुर्लक्ष केल्यानंतर तुम्ही त्याच्या पुढील काय काय आदेश वगैरे गावच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी सांगून काय तुम्ही दाखवला की नाही तुमच्या घराची परिस्थिती पाऊस आल्यामुळं?
सांगितले की सांगितले की सगळी परिस्थिती.
रस्ता हा अ, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून झाला होता. ज्यावेळेला फेब्रुवारी महिन्यामध्ये रस्त्याचे काम चालू होते त्यावेळेला रस्ता उकरून करा असं वारंवार सूचना आम्ही ग्राम ग्रामपंचायतला असू दे किंवा मुख्यमंत्री सडक योजनेच्या ऑफिसला दिला होता. त्याचप्रमाणे दोन्ही साईडचे गटर्सचे बांधकाम बी त्यामध्ये धरलेलं होतं. फेब्रुवारी महिन्यात बा- रस्त्याचं काम चालू पूर्ण होऊन अजून आता दोन महिन्यात त्यांनी रस्ते गटरीचं काम केलेलं नाही. त्यामुळे सदरच्या फारुख मुजावर यांच्या घरी पाणी गेलेलं आहे आणि याला जबाबदार ग्रामपंचायत प्रशासन आणि सदरचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि वारंवार आम्ही सूचना देऊनही स्थानिक पुढाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे.